कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्या विधानावरून समाजातील सामाजिक धार्मिक वातावरण चांगलंच तापलं असून आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीस सौ प्रभावतीताई घोगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत राहाता पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. या निवेदनात समाजात धार्मिक, सामाजिक आणि सामाजिक तेढ निर्माण करणारे भडकाऊ वक्तव्य करणारे संग्रामबापू भंडारे हे महाराष्ट्रात विविध ठिकाणी सातत्याने द्वेषपूर्ण विधाने करीत आहेत, असे या निवेदनात म्हटले आहे. तर अलीकडेच त्यांनी महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते श्री बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात अत्यंत आक्षेपार्ह आणि जीवाला धोका निर्माण करणारी विधाने केली आहे. त्यातच या महाराजाने आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल असं वक्तव्य करून हिंसक प्रवृत्तीला प्रोत्साहन दिले असून ही एक गंभीर धमकी आहे किंवा लोकशाही व कायद्याच्या दृष्टीने अत्यंत गंभीर असून यामुळे समाजात असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. हे सतत नेते व मंडळी व कार्यकर्ते यांच्याबाबत अपमानास्पद वक्तव्य करून सामाजिक सलोखा व ऐक्य बिघडवण्याचा तसेच सार्वजनिक जीवनात अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. यामुळे त्यांच्या विरोधात तात्काळ कायदेशीर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदनावर सौ प्रभावती घोगरे, सौ वर्षाताई घोगरे, सौ आशाताई आहेर, ॲडव्होकेट पंकज लोंढे, बहुजन नेते सिमॉन जगताप, शशिकांत लोळगे, धनंजय गाडेकर, सचिन चौगुले, रणजित बोठे, बाळासाहेब गिधाड, अनिल बोठे, उत्तमराव घोरपडे, विक्रांत दंडवते, विजय दंडवते, बाबासाहेब डांगे, संपत हिंगे, भगवानराव टिळेकर, अविनाश दंडवते, साहिल मस्के, अमृत गायके, अमोल आरणे, असीम बेग, ज्ञानेश्वर वरपे, मधुकर घोरपडे, अनिस शेख, सचिन आहेर, ज्ञानेश्वर वरपे, उत्तमराव घोरपडे आदींसह कार्यकर्त्यांची नावे आहेत. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, राहता.
श्री संग्राम भंडारे यांनी संगमनेर येथे कीर्तन सेवेमध्ये ते स्वतःला हरिभक्त परायण समजतात, कीर्तनकार आहेत, नारदाच्या गादीवरून बोलतात. त्यांच्या भाषेमध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये अध्यात्म, धार्मिकपणा किंवा रसाळवाणी पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी कीर्तन सेवा करायची सोडून, अशा पद्धतीने कीर्तन सेवा करायची सोडून म्हणजे याच्यावर बोलतात, राजकीय गोष्टींवर बोलतात. हे असं कुठं बोललं जातं का? थोरात साहेबांबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलं हे कशा पद्धतीनं केलं, ह्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो. तुम्ही त्यांचे यूट्यूबवर किंवा इतर प्रसंग माध्यमावर त्यांचं बोलणं बघा, खरंच हे हरिभक्त पारायण वाटतात का? इतके तावातावाने आणि आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल म्हणजे तुम्ही डायरेक्ट म्हणजे धमकी देता का तुम्ही? नथुराम गोडसे कोण होते? म्हणजे तुम्ही त्यांना आदर्श मानता का? आम्ही सर्वजण धर्माला मानणारे आहोत, म्हणजे काय तेच मानतात असं नाही. वारकरी संप्रदाय संपूर्ण महाराष्ट्रात आहे, सर्व पक्षाचे लोक कीर्तन सेवा ऐकण्यासाठी येतात. आम्ही सर्व श्रीराम असेल, विठ्ठल असेल, सर्व देवतांना मानणारे आहोत. धर्माच्या नावाखाली असं एकदम दहशतीची, दादागिरीची वक्तव्य त्यांनी केलं आणि साहेबांना म्हणजे म्हटले की आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल, म्हणजे त्यांच्या जीवाला धोका आहे, अशी अपप्रवृत्ती त्यांची आहे. त्याचबरोबर इतरही आता ते लोक त्याबाबत उलटसुलट वक्तव्य करत आहेत, तरी या भंडारेंना शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी माझी पोलीस यंत्रणेला मागणी आहे. म्हणून आम्ही सर्व इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
या सगळ्या गोष्टीमध्ये
याला राजकीय गोष्टीचा वास आहे नाही, हे आहे हे मी सांगते. म्हणजे धार्मिक गोष्टीवर बोला, अध्यात्मावर बोला, सर्व पक्ष तुम्हाला सारखे आहे, सर्व नेते तुम्हाला सारखे आहे. म्हणजे तुम्ही कीर्तन करताना भाषण केल्यासारखं एकाच पक्षाचं समर्थन करतात, म्हणजे ते त्या पक्षाचे काम करतात हे त्याच्यातून सिद्ध होतं आणि नेते लोकच त्यांना पुढं करतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तुम्ही नारदाच्या गादीवरून कीर्तन सेवेतून बोलता, लोक तुम्हाला अध्यात्म धार्मिक ऐकण्यासाठी येतात, तुम्ही द्वेषाचं राजकारण, द्वेषाचं बीज पेरतात, धर्माधर्मामध्ये भांडणं लावतात. तुम्हीच हिंदुत्ववादी नाही, आपण सर्वजण आहोत. भारतातील सर्व नागरिक गुण्यागोविंदाने राहतो. हिंदुत्वाच्या नावाखाली द्वेष निर्माण करण्याचं आणि लोकांमध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम करू नये कीर्तनकारांनी, असं माझं म्हणणं आहे.
कुठंतरी संत.
असं चित्र खरंच बघायला मिळतं. खूप कीर्तनकार हे नेत्यांचे, आता ग्रामीण भाषेत म्हणतात नेत्यांचे पाकिटं घेऊन कीर्तन सेवा द्यायला लागले. हा महाराष्ट्र तुकारामांचा, ज्ञानेश्वरांचा, चांगदेव हे आपले लोक होते, परंतु आता त्याच्यावर धार्मिक गोष्टीवर बोलण्यापेक्षा राजकीय गोष्टींवर कीर्तनकारांनी बोलू नये. आणि हे प्रस्थ वाढत चाललेलं आहे. प्रत्येक निवडणुकीच्या वेळी कीर्तनकारांना आणणे, त्यांचे कीर्तन ठेवणे, ह्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत.
हरिनाम सप्ताहामध्ये संग्राम भंडारे या स्वयंघोषित महाराजांनी ज्या पद्धतीने त्या कीर्तनामध्ये आपली भूमिका मांडत असताना, एकांगी भूमिका मांडत असताना फक्त एका पक्षाची आणि नेत्यांची बाजू घेत कीर्तनाची ती एकंदरीत सुरुवात होती किंवा त्या पद्धतीनं ते हिंदुत्वाला टच दिला जात होता. परंतु त्या ठिकाणी खाली जे श्रोते बसलेले होते हे कोणत्या धर्माचे, कोणत्या पक्षाचे, कोणत्या जातीचे नव्हते. हे सगळे भागवत धर्माला मानणारे किंवा सगळे धार्मिक वृत्तीचे लोक त्या ठिकाणी बसलेले होते. परंतु एकांगी भूमिका मांडत आहे म्हणून खाली एक जण कार्यकर्ता उठला, तो काय काँग्रेस पक्षाचा आहे, तो साहेबांचा पी आहे किंवा तो त्या भाजपच्या विरोधातला आहे म्हणून त्यांनी ते त्या ठिकाणी विरोध केलेला नव्हता. परंतु महाराज एक गोष्ट विसरलेले होते जेथे कीर्तनाची जागा तिथे पांडुरंग उभा, तिथं फक्त पांडुरंगाचं गुणगान गायचं असतं, तिथं फक्त पांडुरंगाच्या विषयी बोलायचं असतं. पांडुरंगाला असं वाटतं इथं माझं गुणगान गायलं जातं, तिथं पांडुरंग येऊन उभा असतो. म्हणून संतसुद्धा म्हणतात आमचं गुणगान गाऊ नका. संतांची ही भूमिका आहे. परंतु संत परंपरेमध्ये संतांच्या शिकवणीचा अजिबात अभ्यास नसलेले हे संग्राम भंडारे चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी वागत होते. त्याला विरोध करण्यासाठी ते लोक उठले, परंतु धर्माला विरोध केला जात आहे. म्हणजे आज धार्मिक लोकांना धर्मांध केलं जात आहे. जे लोक धर्माला मानतात त्यांना धर्मांध करायचं, त्यांना धर्माच्या आडून प्रचंड विद्रोही बनवायचं आणि अशा पद्धतीचं जे संगमनेरमध्ये कटकारस्थान सुरू आहे हे निंदनीय आहे. आम्हाला आता काय व्हायचं म्हटले ते नथुराम गोडसे व्हायचं.
नथुराम गोडसे.
मला एक कळत नाही, तुम्ही खरंच नथुरामाला मानताना, आम्ही हिंदू धर्माला मानणारे आहोत. आम्ही सकाळी घरातून निघताना सगळ्या देवांची पूजा करूनच घरातून निघणारे आहोत. म्हणजे आम्ही हिंदू धर्माला मानत नाही का? इथं आलेले सगळे, तिथं बसलेले सगळे आणि ह्या भारतातले सगळेचे सगळे लोक हिंदू धर्माला मानणारे आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाच्या धर्माचा आदर केला पाहिजे. हिंदू धर्मियांनी हिंदू धर्माचा आदर केला पाहिजे, मुस्लिम धर्मियांनी मुस्लिम धर्मियाचा आदर केला पाहिजे, ख्रिश्चनांनी त्यांच्या धर्माचा आदर केला पाहिजे. कारण हा सर्व धर्म समभावाचा हा देश आहे. अशा देशामध्ये तुम्ही फक्त धार्मिक द्वेष निर्माण करायचा, धार्मिक भांडणं उभी करायची. आणि आजच्या काळामध्ये थोरात साहेबांची जी इमेज आहे संपूर्ण राज्यामध्ये, अगदी विरोधातले एक नंबरचे नेते, मग त्याच्यामध्ये मुनगंटीवार असू द्या, देवेंद्र फडणवीस जी असू द्या, कोणताही देशातला असू द्या नेता, तो साहेबांच्या विषयी आदराने बोलतो. परंतु काही लोकांना साहेबांच्या विषयी प्रचंड त्यांना असूया, द्वेष, ॲसिडिटी झालेली आहे, त्यांना सारखी मळमळ होते. परंतु ही मळमळ भविष्य काळामध्ये कमी केली जाईल आणि साहेबांच्या विषयी ज्या पद्धतीने वातावरण तयार केलं जातं या वातावरणाला आम्ही वेळेला उत्तर देऊ. कारण आगामी आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषद या निवडणूक आलेल्या आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने परत त्या महाराजांच्या माध्यमातून धार्मिक द्वेष निर्माण करायचा, धार्मिक रंग द्यायचा आणि निवडणुका परत जिंकायच्या असा त्यांचा मनसुबा आहे. परंतु जनता आता सुज्ञ झालेली आहे. अशा कोणत्याही प्रलोभनांना, अशा कोणत्याही भूलथापांना किंवा अशा कोणत्याही प्रकरणांना लोक बळी जाणार नाही. अतिशय योग्य पद्धतीने पुढचे सगळे राजकीय प्रवास होतील. कुणीही अशा प्रकारच्या भूमिकांना बळी पडू नये अशी आजच्या निमित्ताने आमची विनंती आहे. आणि आज आम्ही राहाता पोलीस स्टेशनला प्रभा काकी, आमचे सगळे महाविकास आघाडीचे शशिकांतजी लोळगे, धनुभाऊ गाडेकर या सगळ्यांना सोबत घेऊन आज निवेदन दिलेलं आहे. नथुराम गोडसे होण्याची ज्यांना इच्छा आहे त्यांनी जरूर नथुराम गोडसे व्हावं, परंतु महात्मा गांधी जर साहेबांना केलं तर देश आज नथुराम गोडसेचं गुणगान गात नाही. महात्मा गांधींचे फोटो तुम्ही पाहा, सगळ्या शासकीय कार्यालयात आहे. नथुराम गोडसेंचा फोटो कुठं नाही. आम्हाला काय जास्त भानगडीत पडायचं नाही. फक्त तुम्हाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर आम्ही महात्मा गांधी आहोत, पण आता आम्ही पूर्वीचे महात्मा गांधी नाही. आम्ही पण तुकाराम महाराजांचे जसे वारकरी आहोत ना, तसे तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे धारकरी सुद्धा निर्माण केलेले होते. हे विसरू नका, हे आजच्या निमित्ताने सांगतो.
या ठिकाणी एका धार्मिक कार्यक्रमामध्ये संग्राम भंडारे नावाच्या एका महाराजांनी तथाकथित महाराजांनी त्या ठिकाणी या देशाचे नेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या विरोधात जे वक्तव्य, बेताल वक्तव्य केलं की आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल, याचा अर्थ की तुम्हाला थोरात साहेबांना मारायचा कट तुम्ही रचलेला आहे का, असा प्रश्न सर्व मतदारांच्या मनामध्ये, सर्व नागरिकांच्या मनामध्ये आहे. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे त्यांनी सत्य, अहिंसा, सदाचार, प्रेम, प्रीतीची शिकवण या ठिकाणी वारकरी संप्रदायाने या महाराष्ट्राला, या देशाला दिलेली आहे. यामध्ये जी अहिंसा आहे आणि तुम्ही नथुराम गोडसे व्हावे तुम्हाला वाटतं म्हणजे तुम्ही हिंसेचं समर्थन करतात, म्हणून तुम्ही वारकरी संप्रदायाचे आहेत का? तुम्हाला हबप होण्याचा अधिकार आहे का? कारण हरिभक्त पारायण जे लोक आहेत ते अहिंसेचे प्रचारक आहेत आणि तुम्ही हिंसेचा प्रचार त्या ठिकाणी करत आहे. म्हणून या झालेल्या सर्व गोष्टींचा आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
या भंडाऱ्यांनी कारवाई झाली पाहिजे.
आणि असे विकृत मनोवृत्तीचे समाजाच्या समाजामध्ये तेढ लावतात.
तर त्याच्यात महत्त्वाचा विषय त्याच्यात असा आहे का आमच्या त्याच्यात दोन मागण्या आहेत. एक मागणी भंडारी जे साहेबांच्या विषयी चुकीचं बोललेले, त्याच्यानंतर साहेबांच्या विषयी भंडारीच्या प्रकरणानंतर बाकीचे लोक पण आहे ना चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करू राहिले, ते तपासून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, साहेबांना धमकी दिलेली, नथुराम गोडसे व्हावं लागेल म्हणजे साहेबांना मारायचं, तर साहेबांच्या संरक्षणाची जबाबदारी आता प्रशासनाने घेतली पाहिजे, ही आमची त्याच्यात प्रमुख मागणी आहे.
आणि जे ट्रोल केलं जातं यूट्यूबवर, जे सोशल मीडियावर अतिशय खालच्या दर्जाचं हीन पद्धतीने जे वक्तव्य केलं जातं त्याची चौकशी केली पाहिजे.
हे एक अकाउंटच्या माध्यमातून.
असे लोकांना म्हणजे पकडलं पाहिजे. ते हे खूप फोफावलेलं आहे या गोष्टी सोशल मीडियावर.
नथुराम गोडसे व्हावं लागेल, जो शांत संयमी असा नेता संपूर्ण महाराष्ट्राला ख्यात आहे, अशा नेत्याबद्दल असे विभत्स वक्तव्य करणारा हा नथुराम, त्याचा आम्ही निषेध करतो. वास्तविक पाहता हिंसेचं समर्थन करणारा हा हबप होईल कसा? वारकरी संप्रदायाने शिकवण दिली की अहिंसा आणि सत्व हे चांगलं तत्व आपण पाळलं पाहिजे, अंगीकारलं पाहिजे आणि चांगली शिकवण वारकरी संप्रदायाने दिली. परंतु हा माणूस वारकरी संप्रदायाचा नाही, आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करून वाद निर्माण करणारा, वक्तृत्व करणारा हा माणूस. ह्या नराधमाला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि शासनाची ही जबाबदारी आहे. नथुराम गोडसे होऊन खून करायचे असं वक्तव्य करणारा हा मात्र संत नाही, हा मात्र विकृत मनोवृत्तीचा माणूस आहे. म्हणून माझी जिरायत शेतकरी संघटना निळवंडे कृती समितीच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की ह्या माणसाला शिक्षा झाली पाहिजे. धन्यवाद.